फेसकॉमला आज पंचेचाळीस वर्ष झाले त्यांच्या स्थापनेला. त्याकरता सर्वप्रथम मी सर्व ज्येष्ठ नागरिकांना आणि फेसकॉमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. डॉक्टर हंसराज वैद्य साहेबांच्या कार्याबद्दल सांगायचं झाल्यास अतिशय अवि- अविरतपणे ते कार्य करत आहेत आणि मी त्यांना पाहतोय गेल्या वर्षभरापासून मी जॉईन झालो तेव्हापासून. ज्येष्ठांच्या ज्या समस्या आहेत, त्यांचे कायदेशीर प्रश्न असू द्या, त्यांच्या आरोग्यविषयक प्रश्न असू द्या, सर्व प्रश्नामध्ये सरकारच्या दरबारी सातत्याने ते बाजू मांडत असतात. माझ्याकडे पण जिल्हा विधी सेवा प्राधिकरण कायदे संशोधन भेटत असतात आणि सर्व जे आम्ही अधिकारी वर्ग आहे त्यांना खऱ्या अर्थानं ज्येष्ठांच्या समस्येकडे त्यांचं लक्ष वेधण्याचं एक फार मोठं काम ते करतायत आणि त्यांच्या कार्याला आणि तुम्हाला सर्वांना माझ्या मनापासून शुभेच्छा.
फेसकॉमला पंचेचाळीस वर्ष झाली. त्या निमित्ताने आम्ही फेसकॉम वर्धापन दिनानिमित्त सर्व रोग निदान शिबिर घेतलं. या शिबिराच्या माध्यमातून आम्ही ज्येष्ठांचे जेवढे कोणते आजार आहेत त्या सर्वांचा आज तपासण्या करून त्या रोगांचा उपचार सुद्धा इथे करणार आहोत. एवढंच नाही, आजच्या क्षणी अधिष्ठाता आपल्या मेडिकल कॉलेजचे साहेब आले होते, तसेच जंजिरे साहेब आले होते, कमिशनर आले होते आणि प्राधिकरणाचे जज साहेब आले होते. त्या सर्वांनी ज्येष्ठ नागरिकाबद्दल अतिशय चांगल्या आपले मत मांडले आणि त्यांनी सांगितले की कुठल्याही प्रसंगी आम्ही तुमच्या ज्येष्ठ नागरिकांच्या सगळ्या पाठीमागे आहोत. आम्हाला खरं म्हणजे आज खूप आनंद होतो की आज पंचेचाळीस वर्षानंतर आता आमची वाटचाल पन्नास वर्षाकडे होत चाललेली आहे. आम्ही आमचे अनेक प्रश्न अजून सुद्धा सोडून त्या प्रश्नाची सोडवणूक झालेली नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आम्हाला ज्येष्ठ नागरिकांना मानाचं धन मिळालं पाहिजे, पण ते अजूनही आम्हाला मिळालं नाही. आम्ही लोकप्रतिनिधींना सगळ्यांना भेटलो आणि लोकप्रतिनिधी आम्हाला कबूल करून सुद्धा एकानेही आज आजपर्यंत तरी विधानसभेमध्ये प्रश्न ज्येष्ठांचे मांडले नाही. आम्हाला खरं म्हणजे त्याची खंत वाटते. लोकांना आम्ही इथं नमूद करू शकतो इच्छितो की आता तरी ह्या लोकप्रतिनिधीचे डोळे उघडतील का सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्येष्ठ नागरिक, जय फेसकॉम.